व्यवस्थित राहणं महत्त्वाचं आहे. काय कायला दुःखाची पण म्हणजे दिवाळी गेली असेल, कारण काही संकट ना माणसाच्या अंगावर येतात, जाणून बुजून काय गोष्टी खात्यात. त्यामुळं काही चेअर सुखी राहणार, चेअर दुखी राहणार. कारण रस्ता चालू आहे म्हणलं त्या रस्त्याने दुःख राहणार आणि सुख पण राहणार. आता ह्याचं म्हणणं काय, उठ म्हणतो तू, तो बकरी गेली होतो चल. हा मुक जनावर आहे, पण किती हुशार आहे, किती ज्ञान आहे त्याला. नमस्कार मित्रांनो, झाली दिवाळी साजरी. आमच्या जुन्या काळात पण गरिबी असल्यामुळं काय टायमाला थोडीफार भेटायची, काय टायमाला भेटत पण नव्हती. कारण गरिबी असल्यामुळं पैसा पाणी पण नव्हता, धान्य कमी राहायचं आणि वेळेवर कुठल्या गोष्टी नसायच्या. त्यामुळं आजची दिवाळी उद्या जायची. 8-10 दिवस आमची म्हातारी आधीच म्हणायची, आली दिवाळी, आली दिवाळी. असे करता करता पुन्हा कोणतरी 10-5 रुपये जमा करण्याची आपली सास्तार मारू म्हणून करायची म्हातारी आमची, कारण आम्हाला चांगलं आठवतंय. पण आता काळाच्या मानाने होती आपली टायमाला दिवाळी. पण अजून काही भागात किंवा काही लोकांच्यात काही काहींना भेटत नसेल, पण 4 दिवसांनी लेट पण भेटत असेल. कारण अजून काही समजायची परिस्थिती काय एवढी काही सारखी नाही. त्याच्यामुळं जुन्या काळाची लई आठवण होती या. आणि पण हे कसं आहे, आनंद वाटून घ्यायचा आपल्या जीवाला. समधी बाळूमामाला म्हणतो की समधी सुखी असावा, अशी माझी एक सांगण्याची इच्छा आहे समध्यांना. आणि गोळ्या मेळ्याने राहावा.
पहिले तुमच्या वेळी ज्यावेळी दिवाळी साजरी व्हायची त्यावेळी तुम्ही फटाकडे वगैरे वाजवायचा का?
फटाकडं होय, कुठलं रे फटाकडं? तिथं नीट खायला दिवाळी नाही तर फटाकडं. एवढ्या एवढ्या कापण्या कानावलं केलं तर भांडणं व्हायची आमची. आणि फटाकडं कशाचं? ते बारक्या टिकल्या मिळायच्या, त्याच्या डब्या राहायच्या हो त्याच्या. एक खाके कापड राहायचं त्याला आणि ते त्या डब्या राहायच्या. ती बोटं फुटली बोटं आमची ती फटाकडं वाजवत वाजवत. दगडाने टेचायचं ना त्याला. मग ते नीट नाही वाजलं की ते असं हात ठेवायला गेलं की दगडावर ठोक्या पडायचा किंवा बोटावर पडायचा. अशी ती दिवाळी. आणि काही काहींच्या का त्याकडे पैसा असायचा, ते त्यांनी आणले की एखाद्याचं पर पण बाजायचं. काय काय पोरं म्हणजे काय आता ते जुन्या काळात काय त्याला काय शिक्षण होतं का, अनुभव होता काय, लावायला गेलं की ते अंगावर यायचं. म्हणजे असा पण उद्योग व्हायचा.
आणि दुसऱ्याने वाजवलं की आम्हाला काय नाही, आम्हाला नाही, आम्हाला नाही असं आम्हाला वाटायचं. तर भाजल्यानंतर मग पैसा आहे का, त्याच्यामुळं आमचं आई वडील पण मग घाबरायचं ना. एकतर खायला भेटत नाही, फटाकडं कुठलं आणायचं, आणि आणलं समजा तर भाजलं तर पुन्हा उद्या पैसे कुठलं, पैशाचा म्हणजे घनपरीच न राहायचा ना. तो काय अशी समजी लोक काय बरं कामाला गेल्याशिवाय पैसा नाही, दुकानदार पण उधार राहायचं पहिलं.
पहिले एकमेकाला दिवाळी देत असतील लोक.
एकमेकाला दिवाळी द्यायची, कारण जुनी लोक कशी जाणीव होती म्हणजे. आता पण आहेत जाणीव, काय काय समजीच बिघडलेली नाहीत, पण काय काय चांगली पण आहेत, काय काय माणसाजवळ पण येत नाहीत. म्हणजे अशी काय काय मानुषी पण थोडी कमी आहे. पण एक आहे, जीवनात मानुषी असावा, आपल्या ताटात तर दुसऱ्याला पण दोन घास द्यावा, कारण हेच धर्म आहे, हेच पुण्य आहे. कारण पुन्हा आपण येणार माघारी धर्म करायला आणि पुण्य करायला काही येणार नाही. एवढीच देवाने संधी दिलेली आहे आपल्याला, परत संधी नाही.
पहिलं बकऱ्या मागं रानात गेल्या मग कोकणातले लोक द्यायचे का तुम्हाला?
कोकणातले लोक द्यायचे ना. आम्ही गावात गेलो, गावात गेलो की लय दिवाळी द्यायची आम्हाला, म्हणायची धनगर मामाची पोर आल्या त्या. पण आम्ही बकऱ्या मागं असलो की पाणी पिया गेलो की दिवाळी द्यायची आम्हाला. पण आम्ही का बाबा उडी हाणून दिवाळी खाली होती.
लय आनंद होत असेल ना?
लय आनंद म्हणजे आता आज ह्या गावाग बकरी गेली म्हणजे त्या गावाग बकरी गेली. पण जाणीक लोक होती, लय जाणीक लोक. जेवण असलं तर टायमावर गेलं तर गाजभर जेवण देणार, पाणी देणार, हाक मारून.
हाक मारून देणार.
म्हणजे तिसरी पिढी गेली, आमचा आजोबा गेला, बाप गेला, आमचं पण चाललं, आता काय राहिले. पण लय घाटापासून खाली मुलूक चांगला चांगला म्हणजे त्या भागात सुद्धा कीर्तन भजन, आता गावगाव बैठक आहे असं म्हणजे 7-7 दिवसाचा त्यांचा गावातनं सप्ताह असतात, आज पण आहे. कारण काय लोकांना कसं आहे, पांडुरंगाचा लय नाद आहे, त्यामुळं जेवाय पण बोलावत्या सप्ताह असल्या की पावती नका फाडू पण या. आणि त्यांना वाटतं कशी येत आता लोकांना वाटतं बाहेर गाव गेल्यामुळं गरिबापाशी काय आहे, पैशावाले चार दोनच राहायचे का समती काय श्रीमंत आहेत का तेव्हा? अशी लोक राहायची. पण जाणीक भरपूर लोक, जाणीक लोक लई. त्याच्यामुळं जुन्या आठव्या, जुन्या आठवता का आम्ही सांगतो म्हणून ते तुम्हाला पण ऐकायला भेटेल.
आता 10-10 प्रकारचे पदार्थ बनवायला लागले पण तेवढी गोडी नाही ना.
नाही नाही, गोडी नाही, गोडी नाही. माणूस खातंय कुठं आता? जेव्हा पहिल्या माणसाला खाय असतं ना तर सणच राहिला नसता.
आता म्हणतो शुगर झाली.
आता शुगर झाली, साखर वाढली, नको नको म्हणतो या, हात हाता करते नको, गुळचट खात नाही. अशी लोक आता लय झाली. नाही तर पहिला सण पुरत नव्हता. अहो 9 10 9 8 7 8 पोळ्या लोक खायची. आमचं म्हातारं 7 आणि 8 9 पोळ्या खायचं.
पोळ्या करणार माणसं कटळायची आणि पोळ्या मोठ्या तव्याच्या पोळ्या नुसत्या हातावल्या लाटण्याच्या. तर ते तसं सण खायना आता. आता आमच्या घरात ती पोळ्या गेल्या ते काय आहे? दोन पोळ्या तीन पोळ्या खापल्या असेल, गोड माणूस खाईना आणि हाबरेट झालं, आजारी पडतो या, घसा धरतो या, तेल हे तेल जे आहे ते तेल पण ओरिजिनल राहिलं नाही, त्यामुळं माणसाला त्रास व्हायला लागला. पहिले तेल चांगली होती, आता करड्या बघायला मिळतात का? ढीगची ढीग आपल्या सुद्धा बघा करड्याचं राहायचं, तेल पडायचं, घरची तेल भिमुंग करायची लोक, अशी म्हणजे घरचा माल राहायचा. आता ते गेलं जे ते जातं उठतो दुकानात, कशा कंपन्या काढल्यात ते निघले ते फुग ते आणायचं. मग त्या खाऱ्या बिस्किट खाबर बारकी पोरं सुद्धा सर्दी खोकला हे दवाखान्याची भरती व्हायला लागली. आजारी पडले की चाललो आपण डॉक्टर, त्यामुळे जास्त आता आजार पण लय वाढला. पण तशीच चटणी आणि भाकर खाल्लेली बारी. तुमचं जे आहे ना तेलकट मलकट खाण्यापेक्षा चटणी आणि भाकर जी खाल्ली ना कांदा, मला वाटत त्याला सुद्धा अजून उपयोग आहे. आणि ह्या दुधाला दूध एक काहीतरी उपयोग करील, नाही तर तुमचं ते मटण झालं, अरे गोष्टी तेलकट आहेत त्याला मजा नाही तेवढी, आजारी पडणार.
दुधात पण आता काय काय ठिकाणी भेसळ व्हायला लागली.
बेसन म्हणजे पावडर निघल्या, ते डेअरीत टाकायचं, ते कसलं उधळायचं उकळायचं, त्याचा बऱ्याच गोष्टी झाल्या ना त्या.
काय काय युरिया टाकतात त्याच्यात.
हा म्हणजे बघा असं व्हायला लागलं ना, काय नाही काय होतंय ते चल म्हणतोय या. तवा आनंदाच्या गोष्टी आनंद घ्यावा. गरिबाची भर परिस्थिती अजून हाय गेली नाही, पण गरिबांनी माझं म्हणणं आयुष्यात चांगलं सुधरा, आई बापाचं दर्शन घ्या, आयुष्यात आई बापाला कटळू नका, हे एक माझं सांगणं आहे. घरातून बाहेर पडताना पण कमीत कमी त्याला विचारून तरी जा आई वडिलांना, आम्ही चाललोय बाबा बाहेर, चौफुल्याला चाललोय की यवतला चाललोय, असं एक त्यांना विचारून जा. कारण ती काय तुम्हाला तर नाही मागणार पण एक आशीर्वाद देणार. देवाला सुद्धा म्हणू शकते माझं मुलगा गेलंय व्यवस्थित माघारी येऊ दे, कारण तेवढा आशीर्वाद एक आई वडिलांचा की आमचं आई वडील गेलं आम्हाला नजर पडायचं. ते सणात आई वडील आता आम्ही जाऊ पण ते येणार नाहीत. आई वडिलांची लय आठवण होती आम्हाला.
मग आता कोकणात कधी जाणार?
कोकणात आता जाणार आहे 2-4 दिवसात, आठवडा जाईल आपला जाता येता.
बरं का? आता चालवा ना, गुडघं गेलं, थकलं आता. बरं का? थकलं गोड.
आता बास करायला पाहिजे.
हा, आता थोड्या दिवसांनी करू बस. जाऊ ना मग वर्ष 6 महिने तरी जाऊन या. माडी बांधताना किती आपण त्रास झाला. एका एकी मोडणं पण एवढं सोपं नाही. धीरे धीरे मोडल्यावर फरक होईल. लगेच जेसीबी लावल्यावर जमल का? हा, म्हणून दमादमाने मोडू आपण माडी. कारण विचार करणं, शोध करणं पण महत्वाचं आहे. त्याच्यावर काहीतरी अभ्यास करणं पण महत्वाचं आहे. अशा गोष्टी आहेत. लगे कुठल्याही गोष्टी डिसिजन लगे घेऊन आहे, निर्णय लगेच घेऊन आहे. जेवढा दमाने निर्णय घ्याचाल तेवढं चांगलं होणार.